veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
डोळ्यात मिरचीपूड झोकून लुटमार करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. डोळ्यात मिरचीपूड झोकून भरदिवसा डकैती करणाऱ्या टोळीचा अमरावती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अखेर शोध लावला आहे. सात दिवसांपूर्वी भारत फायनान्स कंपनीच्या वसुली कर्मचाऱ्याला जवळपास तीन लाख रुपयांनी भरदिवसा लुटल्याची घटना घडली होती. धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरुळ बायपास रस्त्यावर घडली होती ही घटना. डकैतीमधील लुटारूंचा गुन्हे शाखेनं शोध लावला. स्थानिक गुन्हे शाखेचे मोठी कामगिरी. दोघे मूर्तिजापूर व एक आरोपी चांदूर बाजार तालुक्यातील गोपनीय सूत्रांनी दिली माहिती. डकैतीमधील लुटारूंचा गुन्हे शाखेनं लावला शोध. धामणगाव रेल्वे तालुक्यात सात दिवसांपूर्वी घडलेल्या लुटमारीच्या प्रकरणात गुन्हे शाखेला आरोपींचा शोध लावण्यात यश आलं आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं मोठ्या शिताफीनं सदर गुन्ह्यातील सचिन उर्फ शिवा वासुदेव सोळंके वय पंचवीस, त्याचा भाऊ ज्ञानेश्वर वासुदेव सोळंके वय बावीस, दोघेही अमरावती जिल्ह्यातील कार्तिक नंदू पवार या तिघांना मुद्देमालासह अटक केली आहे. विश्वासात घेऊन विचारपूस केली. या तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली असून चांदूर बाजार येथील त्या दोघांचा चुलत मामा कार्तिक पवार याला सोबत घेऊन दोघ तिघांनी उधारीचे पैसे फेडण्यासाठी व कौटुंबिक कामाकरिता पैशाचे अत्यंत आवश्यकता असल्यामुळे सदरची लुटमार केल्याचं सांगितलं आहे.